64व्या राज्यनाट्य स्पर्धेच्या प्राथमिक फेरीची सुरुवात सोमवारपासून झाली. पहिल्याच दिवशी अभिरूची संस्थेनं चिमणी नाटक सादर केलं. मानवी जीवनातील गुंतागुंतींचे प्रेमसंबंध, दोन पिढ्यांमध्ये नेहमीच दिसून येणारा कला संघर्ष, वैयक्तिक पातळीवर असणाऱ्या महत्वाकांक्षा आणि त्यातून येणाऱ्या वैफल्याबाबत या नाटकानं भाष्य केलं. या नाट्यप्रयोगाला प्रेक्षकांचा उत्तम प्रतिसाद मिळाला.
रशियन नाटककार अँतोन चेखोव हे वेगळे प्रयोग करणारे नाटककार म्हणून परिचित आहेत. सामान्य माणूस हा नेहमीच त्यांच्या नाटकांचा केंद्रबिंदू राहिलाय. The seagull म्हणजे समुद्री चिमणी हे त्यांनी 1995 साली लिहिलेलं नाटक म्हणजे सर्वोत्तम कलाकृतींपैकी एक मानलं जातं. या नाटकात कोणतेही पात्र आपल्या भावना सरळ व्यक्त करत नाही. सर्व पात्र वेगवेगळ्या मार्गाने व्यक्त होतात. पारंपरिक नाटकांमधून काम करून नाव कमावलेली प्रस्थापित अभिनेत्री आराधना, नाटकात वेगळे प्रयोग करू पाहणारा तिचा मुलगा त्रिशंकू, प्रथितयश लेखक त्रिकालदर्शी आणि मोठी नटी होण्याची स्वप्न पाहणारी तरुणी नयना अशा चौघांभोवती या नाटकाची कथा गुंफलेली आहे. प्रेमातील वैयक्तिक संघर्षापासून नाटकाची कथा सुरू होते. प्रत्येक पात्राची स्वतःची ठाम धारणा असून वैयक्तिक पातळीवर एक वेगळा संघर्ष आहे. त्रिशंकूनं लिहिलेल्या नाटकासाठी सगळे एकत्र येतात आणि त्यातूनच प्रसंग गुंफले जातात. याच ठिकाणी नयना त्रिकालदर्शीला भेटते. त्याच्यासोबत राहून मोठी अभिनेत्री बनण्याचं स्वप्न पाहते. सुरुवातीला स्वतंत्र आणि आशावादी असणाऱ्या नयनाच्या आयुष्यात नंतर येणारी वादळ आणि तिची झालेली वाताहत चिमणीचा प्रतिकात्मक वापर करून दाखवण्यात आली आहे. मध्यंतरानंतर संवादातून केवळ 5-6 वर्ष पुढं सरकल्याचं लक्षात येतं. आपलं घरदार सोडून त्रिकालदर्शीच्या मागे गेलेल्या नयनाच्या आयुष्यात बरीच उलथापालथ होते. त्रिशंकू एक मोठा लेखक म्हणून नावारूपाला येऊनही फारसा आनंदी असत नाही. प्रत्येक जण आपल्या स्वप्नांच्या मागे धावतो आणि शेवटी निराशेच्या गर्तेत फेकला जातो. चिमणी या प्रतीकातून दाखवलेली नयनाची वाताहत प्रेक्षकांच्या मनावर ठसते. आकाश चेचर यांनी या नाटकाचा स्वैरानुवाद करताना पात्रही तशीच ठेवली आहेत. दृप्ता कुलकर्णी हिनं नयनाचं पात्र प्रभावीपणे साकारलं, तर नरेंद्र देसाईंच्या डॉक्टर गप्पे या व्यक्तिरेखेनं प्रसंगाला रंगत आणली. चिदंबर शिंदे, आर्या गोटखिंडीकर, उत्कर्ष अवघडे, अवधूत पोद्दार, सीमा मकोटे, आकाश चेचर, विजय शेटे, मेघराज जोशी यांनी या नाटकात भूमिका केल्या, तर दिग्दर्शन सुविद्य कुलकर्णी यांनी केलं. जितेंद्र देशपांडे आणि सागर भोसले यांनी नेपथ्याचा सूचक वापर केला, तर कपिल मुळे यांची प्रकाश योजनाही ठीक होती. एकूणच चिमणी नाटकानं स्पर्धेची विचारशील सुरुवात झाली असं म्हणायला हरकत नाही.